कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांनी घोषणा केली की आम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे. नेमकी काय चर्चा झाली, काय सांगणार?
कंत्राटी जे कर्मचारी आहेत त्यांचे काही मूलभूत प्रश्न होते, त्याच्यावर आमची चर्चा झालेली आहे. त्यातले त्यांचे काही प्रश्न जे आहेत ते अत्यंत जेन्युइन आहेत की जे निश्चितपणे सोडवले गेले पाहिजेत, ज्याच्यामध्ये विशेषतः इतके वर्ष ते काम करतायत पण त्यांना जेव्हा नियमित भरती निघते त्यावेळी त्यांना अप्लाय करता येत नाही, कारण वयाची अट त्यांच्याकरता शिथिल झालेली नाही. त्यानंतर त्यांना त्या ठिकाणी काही ॲडिशनल मार्क दिले तर त्यांना या स्पर्धेमध्ये टिकता येईल, त्यामुळे त्या संदर्भातले काही विषय आहेत. या व्यतिरिक्त काही त्यांच्या फायनान्शियल डिमांड्स देखील त्या ठिकाणी आहेत. एक विशेष महत्वाची त्यांची जी मागणी आहे की कंत्राटदार जे आहेत ते शोषण करतात नियमित आणि त्यांच्या त्यांना जेवढं वेतन देय आहे ते वेतन त्यांना मिळत नाही आणि म्हणून थेट त्यांच्या खात्यामध्ये ते वेतन गेलं पाहिजे. तर ही मागणी जी आहे ती मला असं वाटतं योग्य आहे. आम्ही त्याचं एक मेकॅनिझम आता तयार करण्याचा प्रयत्न करू की ज्यातनं थेट त्यांच्या खात्यात त्यांचं वेतन हे गेलं पाहिजे. काही ठिकाणी खात्यात वेतन गेल्यानंतर कंत्राटदार ते वेतन विड्रॉ करून घेतोय, तर त्याही अशा प्रकरणांची चौकशी करण्याचे आदेश मी देणार आहे. कारण अशा प्रकारे जर अशी पिळवणूक किंवा फसवणूक होणार असेल तर ते देखील योग्य नाही आहे. त्यामुळे त्यालाही कशा प्रकारे प्रतिबंधात्मक उपाय करता येतील हा देखील आपला प्रश्न त्या ठिकाणी आहे. काही त्यांच्या ज्या फायनान्शियल डिमांड्स आहेत, एक मी आमची त्यांना अडचण समजावून सांगितली की आम्ही दोन हजार एकोणीस साली जी काही वाढ दिली होती ती सगळीच्या सगळी वाढ ही एमईआरसीने डिसअलाव केली आणि ती डिसअलाव केल्यामुळे आता त्याचा भार जो आहे तो पूर्णपणे कंपन्यांवर पडलेला आहे आणि त्याची वसुली कंपन्यांना करता येत नाही. त्यामुळे आता या संदर्भात कुठलेही निर्णय घेताना ते विचारपूर्वक घ्यावे लागतील, एमईआरसीच्या फ्रेमवर्कमध्ये घ्यावे लागतील आणि म्हणून लवकरच तिन्ही जे आमचे कंपन्या आहेत त्यांच्या एमडी सोबत एक बैठक ही जी काही संयुक्त कृती समिती आहे त्या समितीची आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा हे ते लोक करतील आणि त्यात मग प्रत्येक गोष्टीत काय काय मार्ग आपल्याला काढता येईल तो मार्ग आपण काढणार आहोत. दोन गोष्टी यात मला महत्वाच्या सांगायच्या आहेत. एक की कंत्राटी कामगार जे आहेत यांच्याबद्दल शासनाचा अप्रोच हा संवेदनशीलतेचा असणार आहे, कारण शेवटी ही आपलीच मुलं आहेत आणि त्यांना देखील बऱ्याच हार्डशिपला पुढे जावं लागतं. त्यामुळे त्यांचे काही इन्शुरन्सचे विषय आहेत, काही त्यांचे मेडिक्लेमचे विषय आहेत. टप्प्याटप्प्यानं या विषयात कसा आपल्याला मार्ग काढता येईल हाही प्रयत्न आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचवेळी मी एक गोष्ट मात्र निक्षून सांगितलेली आहे की इनडिसिप्लिन, अनुशासनहीनता ही कुठल्याही परिस्थितीत सहन केली जाणार नाही. कोणी जर हिंसा करत असेल, मारामाऱ्या करत असेल, अडवणूक करत असेल तर मात्र आम्ही ते काही मान्य करणार नाही. त्यामुळे त्यांनी ज्या काही मागण्या असतील त्या न्यायपूर्ण पद्धतीनं, त्या लोकशाही पद्धतीनं मांडल्या पाहिजेत. जरूर त्याचा सकारात्मक विचार आम्ही करू हे देखील.